Ashok Kaka एक gram gold and diamond shoppe. आम्ही आता प्रत्येक तालुक्यामध्ये, गावांमध्ये एक ग्रॅम गोल्ड ज्वेलरीची फ्रँचायझी देत आहोत. सध्या आमचे अ, नऊ शॉप अ, चालू आहेत आणि फ्रँचायझी देत असताना चौकशीसाठी बरेचसे फोन मला येत असतात आणि व्यवसाय कसा करावा याविषयी अ, संभ्रम निर्माण झालेला असतो. त्याविषयीची माहिती मी आता आपणास या ठिकाणी देत आहे. तुमचा व्यवसाय करण्याचा एकदा विचार पक्का झाला की हा एक ग्रॅम गोल्ड ज्वेलरीची आमची फ्रँचायझी घेऊन व्यवसाय करणं अतिशय सोपं आहे आणि आपण अ, फ्रँचायझी घेतल्यानंतर अ, कुठल्याही प्रकारचा त्रास आपल्याला सहन करावा लागत नाही. त्याविषयी लागणारं सुरुवात म्हणजे अगदी आपण अ, मध्यम स्वरूपाचं शॉप चालू करायचं आहे की मोठं शॉप चालू करायचं आहे हे ठरवायचं आहे आणि आपण त्या दृष्टीने लागणारी शॉपची जागा सिलेक्ट करायची आहे. शॉपची जागा आपण बघितल्यानंतर ती जागा सिलेक्ट करताना आम्ही प्रत्यक्ष त्या ठिकाणी येतो आणि आपल्याला मार्गदर्शन करतो. त्याचप्रमाणे ज्वेलरी शॉप चालू करताना लागणारं फर्निचर आणि त्याचं डिझाईन ते सर्व आम्ही पुरवितो. ज्वेलरी लावण्यासाठी लागणारे डिस्प्ले ट्रे असतील, त्याचप्रमाणे लाईट फिटिंग कशी करायची आहे, सी सी टी व्ही कसे बसवायचे आहेत, पार्टेशन कसं करायचं आहे, याविषयीची सगळी कामं आम्ही आमच्या मार्गदर्शनाखाली ती करून देतो. आणि त्यानंतर ज्वेलरी व्यवसायाचं प्रशिक्षण देखील आम्ही आपल्याला दुकान चालू करण्याच्या अगोदरही देतो. दुकान चालू झाल्यानंतर देखील आमच्या टीमची माणसं आपल्या दुकानमध्ये येऊन अ, तुम्हाला त्याचं प्रशिक्षण अ, देतात. त्याचप्रमाणे ज्वेलरी व्यवसाय आपण चालू केल्यानंतर संपूर्णपणे ज्वेलरीचा पुरवठा आमच्याकडून केला जातो. त्यानंतर देखील दुकान चालू झाल्यानंतर प्रत्येक एक छोटी वस्तू लागणारी ज्वेलरी देखील आमच्याकडून पुरवली जाते. पूर्णपणे आमचं आता महाराष्ट्रभर नावाजलेलं ब्रँडच्या नावामुळे आपल्याला कस्टमर मिळवणं अधिक सुलभ आणि सोयीस्कर होतं. कुठल्याही प्रकारची आपण नवीन व्यवसाय करताना जी एक प्रकारे जोखीम असते की आपला व्यवसाय चालेल की नाही चालेल, काय होईल, तर त्या प्रकारची कुठलीही जोखीम राहत नाही. कारण की आपण एखादा व्यवसाय चालू केल्यानंतर त्यामध्ये काही ज्वेलरीचा किंवा इतर मालाचा डेड स्टॉक पडणं हा एक आपल्या पुढे एक प्रश्न असतो. तर आपल्या भागामध्ये आपण दुकान चालू केल्यानंतर जी ज्वेलरी आपली चालणार नाही, विक्री होणार नाही, ती वीस ते पंचवीस टक्के ज्वेलरी देखील आमच्याकडून बदलून दिली जाते. वेळोवेळी आपल्या दुकानला आमच्या व्हिजिट्स असणार आहेत आणि आपल्याला अगदी व्यवस्थितरित्या ज्वेलरीचा पुरवठा देखील होणार आहे. एकतीस वर्षाचा एक ग्रॅम गोल्ड ज्वेलरीमध्ये असलेला माझा प्रचंड मोठ्या अनुभवातून आणि आमचे शेकडो कारागिरांच्या, सुवर्ण कारागिरांच्या टीम मार्फत ही सुबक अशी डिझाईनची हुबेहूब सोन्यासारखी दिसणारी सर्व ज्वेलरी तयार करून घेतली जाते आणि बल्क क्वांटिटीमध्ये ती तयार करत असल्यामुळे अतिशय स्वस्त दरात ती ज्वेलरी आपण ग्राहकांपर्यंत पोहोचवतो. निरनिराळ्या प्रकारच्या कॉम्बो ऑफर्स अतिशय स्वस्त, ज्या की महाराष्ट्रात कुठेही उपलब्ध होणार नाहीत, अशा डिझाईन आणि इतक्या गुणवत्ता आणि किंमत याचा एक संयोग केलेली सर्व ज्वेलरी आपण ग्राहकांपर्यंत पोहोचवतो. अत्यंत प्रामाणिक आणि पारदर्शक काम आपण या एक ग्रॅम गोल्ड ज्वेलरी व्यवसायात अशोक काका एक ग्रॅम गोल्डच्या माध्यमातून करत आहोत. त्यामुळे आपल्याला Franchise घेण्याचे विचार ज्यावेळेस मनामध्ये येतात की आपल्याला तो व्यवसाय जमेल का, काय होईल आणि आपल्याला ते काही जमणार नाही, आपण काय ते केलेलं आहे का ज्वेलरी व्यवसाय, तर सर्व पद्धतीचं मार्गदर्शन आमचं टीम सगळं करते आणि सतत लक्ष त्याच्याकडे असतं. दुकान उभारणीचं तुमचं शॉप रेंटनी घेण्यापासून किंवा आपलं स्वतःचं असेल तर त्यापासून सर्व कामे आम्ही उभारणीची आपल्याला करून देतो. बाकी राहतो तो प्रश्न गुंतवणुकीचा की किती भांडवल आपल्याला लागणार आहे. तर सर्वप्रथम आपण कोणत्या गावामध्ये शॉप चालू करणार आहे, तिथली लोकसंख्या काय आहे, तिथं किती प्रमाणामध्ये कस्टमर आपल्याला मिळवता येणं शक्य आहे, त्या दृष्टीचा विचार करून जागा म्हणजेच शॉपची गाळा आपल्याला घ्यावा लागतो. तो साधारणपणे मग शंभर स्क्वेअर फूट पाहिजे की दीडशे ते दोनशे स्क्वेअर फूटच्या दरम्यान पाहिजे की दोनशे ते तीनशे स्क्वेअर फूट पाहिजे, हे त्यावरती अवलंबून असतं. आणि मग आपल्याला येणारा फर्निचरचा आणि ज्वेलरी डिस्प्लेचा खर्च आणि त्या व्यतिरिक्त लागणारं भांडवल या गोष्टी त्या जागा, गाव, लोकसंख्या आणि गिराईक किती येणार याच्यावरती डिपेंड असतं. आपण अगदी घरामध्ये हा व्यवसाय करायचा जर ठरवला आमची मिनी फ्रँचायझी घेऊन तर एक लाख रुपयापर्यंत देखील तुम्ही चांगला व्यवसाय चालू करू शकता. छोट्या गावखेड्यामध्ये आपण छोटं दुकान जर चालू करायचं ठरवलं तर साधारणपणे एक तीन ते चार लाख रुपयापर्यंत आपण हा व्यवसाय करू शकता. मध्यम स्वरूपाचं दुकान जर आपल्याला चालू करायचं असेल तर आपण ते एक सहा ते सात लाख रुपयापर्यंत करू शकतो. आणि चांगलं मोठं आपण ज्याला म्हणू की तीनशे स्क्वेअर फुटापर्यंतचं शॉप जर आपल्याला चालू करायचं असेल तर साधारणपणे दहा ते तेरा लाख रुपयापर्यंत यासाठीचा खर्च येतो. या सर्व फ्रँचायझी देण्याविषयीची जी माहिती असेल ती माझ्याशी संपर्क केल्यास मी आपल्याला देतो. माझा मोबाईल क्रमांक आहे अठ्ठ्याण्णव बावीस अठरा चौऱ्याहत्तर पासष्ट, nine eight double two one eight seven four six five. त्याचप्रमाणे आपण कधीही आमच्या हेड ऑफिसला व्हिजिट केल्यास, आता ज्या दुकानातून मी हा व्हिडिओ करत आहे सिटी सेंटर मॉलजवळ उंटवाडी खेतवानी लॉन्सच्या समोर आमचं भव्य असं दालन या ठिकाणी वन ग्रॅम गोल्डचं आहे आणि याच्या शेजारीच आमचं दोन मजली हेड ऑफिस आता या ठिकाणी आहे. आपण फ्रँचायझीच्या चौकशीसाठी, मिनी फ्रँचायझीच्या चौकशीसाठी आणि ज्वेलरी प्रत्यक्ष बघण्यासाठी, त्याचे होलसेलचे रेट काय असतात हे बघण्यासाठी आणि फ्रँचायझी कशी घ्यायची असते या चौकशीसाठी आपण फोन करून माझी भेट घेऊ शकता. अतिशय चांगला आणि भरपूर नफा देणारा आणि प्रतिष्ठेचा असलेला असा हा व्यवसाय आम्ही सर्वांसाठी आता खुला केलेला आहे आणि सर्वतोपरी सहकार्य शंभर टक्के आमच्याकडून गॅरंटी आहे की तुम्ही या व्यवसायामध्ये कुठेही फेल्युअर होणार नाहीत, कुठेही तुमच्या गुंतवणुकीला धक्का पोहोचणार नाही. आज आता काही गावांमध्ये असं होतंय की चढाओढ चालू आहे की आम्हाला फ्रँचायझी देता की दुसऱ्याला देतायत. आता काही ठिकाणी आता असं पण होतंय की फ्रँचायझी दिल्यानंतर फोन येत आहेत की आम्हाला त्या ठिकाणी फ्रँचायझी पाहिजे. तर आमचे पण त्या दृष्टीने काही निकष आहेत की एकदा एक जणाला फ्रँचायझी दिल्यानंतर त्या दहा वीस किलोमीटरच्या परिसरात आम्ही दुसरी फ्रँचायझी देखील देत नाही आणि योग्य व्यक्तीची देखील आम्ही निवड करतो, ज्यांना व्यवसाय खरोखरच करायचा आहे, ज्यांच्याकडे मनुष्यबळ आहे आणि व्यावसायिक थोडंसं कौशल्य आहे त्या लोकांचीच आम्ही निवड करतो. आणि मग ही फ्रँचायझी दिल्यानंतर सर्वतोपरी लागणारं दुकान उभारण्याच्या दृष्टिकोनातून जी जी मदत आहे ती आम्ही पुरवतो आणि आमच्या नावाला, ब्रँडला कुठं धक्का लागू नये या दृष्टीने तुमच्या एक एक रुपयाची गुंतवणूक केलेल्या काळजी घेण्याचं आम्ही या ठिकाणी वचन देतो. आपण कधीही चौकशीसाठी, भेट घेण्यासाठी उंटवाडी येथील आमच्या हेड ऑफिसला भेट द्या. जय हिंद.